भांडारकर इन्स्टिट्यूट Pune या ठिकाणी क्षितिज ग्रुपच्या तर्फे महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जयश्री काळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जागृती ही सामाजिक संस्था कार्य करते. झोपडपट्टीसारख्या तळागाळातील लोकांच्या मुलांना देखील शिक्षण मिळाले पाहिजे, ते मूळ प्रवाहात आले पाहिजेत या उद्देशाने येथील संस्थेत छोट्या बालकांना मोफत शिक्षण दिले जाते. यावेळी उपस्थित मान्यवर अध्यक्ष यश कल्याणी परिवाराचे गणेश करे पाटील, अमृत करे पाटील तसेच संस्थेच्या संचालिका मंगला पाटील आणि त्यांच्या सहकारी महिला doctor Sunita Soman, Rekha Bidkar, physiotherapist doctor Bedekar आणि संस्थेचा सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होता. तसेच क्षितिज ग्रुपच्या पुष्पा फंड, मंजूदेवी, नलिनी जाधव, माधुरी साखरे, डॉक्टर सुनीता दोशी, स्वाती माने, निलिमा पुंडे, माधुरी परदेशी उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सोलापूरहून वंदना मोकाशी, पुण्यातील माधुरी आवटे आदींनी जयश्री काळे मॅडम यांची भेट घेतली आणि क्षितिज ग्रुपच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले.
करमाळ्याच्या क्षितिज ग्रुपच्या या सगळ्या महिला आज आल्या इथे महिला दिनानिमित्त. अतिशय आनंद झाला आणि अशा सगळ्या तरुण महिला विशेष काही ना काही आपापल्या क्षेत्रात करणाऱ्या, आपापल्या क्षेत्रात काही ठसा उमटवणाऱ्या ते आहेत. त्यामुळे ही महिलांची जो दिन आहे तो खऱ्या अर्थाने साजरा झाल्यासारखं वाटलं आणि ह्या महिलांची झेप अधिकाधिक उत्तरोत्तर पुढे जात राहील याबद्दल अगदी निश्चित खात्री आहे. माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.